नमस्कार, आज आपण फक्त दोन साहित्यांपासून पटकन होणारे जाळीदार मऊसूद असे उपवासाचे डोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. मी गौरी खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग अगदी मऊसूद उपवासाचे जाळीदार डोसे कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी एक वाटी वरी तांदूळ घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. रात्री स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी आपण हे डोसे करायला घेणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान भिजलेला आहे आणि वरी तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता साबुदाणासुद्धा छान भिजलेला आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला. आणि वरी तांदूळसुद्धा छान असे आपले भिजलेले आहेत. यामुळे काय होतं की आपले हे उपवासाचे डोसे आहेत ते छान असे जाळीदार बनतात. त्यामुळे शक्यतो रात्रीत भिजत घाला. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले साबुदाणे घ्यायचे आहेत आणि वरी तांदूळसुद्धा घ्यायचे आहेत. आता वरी तांदूळमध्ये जे जास्तीचं पाणी होतं ते आपण काढून घेतलेलं आहे आणि हे वरी तांदूळ आणि साबुदाणे एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि अगदी थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीसाठी डोशासाठी वाटून घेतो त्याप्रमाणे थोडंसं पाणी ॲड करूयात. अगदी एकदम जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे. जास्त पाणी एकदाच जर ॲड केलं तर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि नंतर आवश्यक असल्यास आपण आणखीन पाणी ॲड करू शकतो. आता मिक्सरला वाटून घेते. हे बघा, तुम्हाला दाखवते, छान असं मिक्सरला बारीक वाटून झालेलं आहे. हे बघा, मस्तच अगदी बरोबर आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानुसार आपण पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे आणि फक्त ह्याच्यामध्ये आपण मीठ ॲड करायचं आहे, बाकी काही ॲड करायची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं बाजूनी बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपला जो डोसा आहे तो अगदी जाळीदार होणार आहे, कारण आपण रात्रीच हे साबुदाणे आणि वरी तांदूळ भिजत घातले होते. आता आपण चटणी करून घेऊया आणि त्यानंतर आपण डोसे करून घ्यायचे आहेत. चटणीसाठी ओलं खोबरं घ्यायचं आहे, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि फक्त मीठ इथे मी घेतलेलं आहे. तुम्ही कोथिंबीर घालत असाल तर तुम्ही कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. आणि मिक्सरला आपण वाटून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता खूपच असं पांढरी आपली चटणी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालूया. हे बघा, मस्त रंग आलेला आहे आणि चवीला सुद्धा छान झालेली आहे बरं का. थोडीशी चाखून बघितली, मीठ वगैरे बरोबर आहे. आता डोसे करताना इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. थोडंसं तेल किंवा तूप घालायचं आहे. इथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. शेंगदाणा तेल नसेल तर तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. आता टिश्यू पेपरनी छान असा पुसून घ्यायचा आहे. तवा छान तापलेला आहे, त्यामुळे थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे, म्हणजे टेम्परेचर आहे ते छान असं लेवलला येतं. हे बघा, आणि त्यामध्ये छान असा आपला डोसा आहे तो छान असा पसरवून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. मस्तपैकी आपला डोसा तयार होतोय. आता फक्त एक ते दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं की आपला जो डोसा आहे त्याला भेगा पडत नाही किंवा चिरा पडत नाहीत, त्यामुळं अगदी एक ते दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता वरून थोडंसं तूप किंवा तेल सोडूया आणि आपला डोसा आहे तो छान असा पलटी करून घ्यायचा आहे. अगदी मऊसूद हे डोसे तयार होतात. हे बघा छान अशी जाळी सुटलेली आहे. हे बघा अगदी पटकन हे तव्यापासून वेगळे होतात आणि पटपट होतात, काही वेळ लागत नाही. हे बघा दुसरी साईडसुद्धा छान अशी आपण खरपूस भाजून घ्यायची आहे. मस्त अगदी उपवासाचे दोन साहित्यांपासून मऊसूद असे डोसे तयार झालेले आहेत. असे सगळे डोसे आता मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हा मी काढून ठेवते. हे बघा मस्तपैकी चटणी आणि हे गरमागरम आपले उपवासाचे डोसे तयार झालेले आहेत. खूप छान होतात. कधी केले नसेल तर नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही रेसिपी करून बघितली आणि तुमच्या घरच्यांना जर आवडली तर नक्की खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रोजच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.